नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. पाच सप्टेंबर हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? राष्ट्रीय शिक्षक दिन. ग्लोबल डिजिटल हेल्थ समिट दोन हजार तेवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? मुंबई. पिलू रिपोर्टर यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? क्रिकेट पंच. यावर्षीच्या रॅमन मॅगसेसे पुरस्कारामध्ये किती भारतीयांचा समावेश आहे? एक. यावर्षीच्या रॅमन मॅगसेसे पुरस्कारासाठी एकमेव भारतीय मानकरी ठरले आहेत, त्यांचे नाव काय आहे? Doctor R Ravi Kannan. यावर्षीच्या रॅमन मॅगसेसे पुरस्कारासाठी एकमेव भारतीय मानकरी ठरलेले डॉक्टर आर रवी कन्नन यांना कोणत्या वर्षी वैद्यकीय शास्त्राचा महावीर पुरस्कार मिळाला होता? दोन हजार तेरा साली. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेले डॉक्टर आर रवी कन्नन यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्कार मिळाला होता? दोन हजार वीस साली. नवी दिल्ली येथील राजघाट येथे कोणाच्या बारा फूट उंच पुतळ्याचे अनावरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाले? महात्मा गांधी. नवी दिल्ली येथील राजघाट येथे गांधी वाटिकेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? द्रौपदी मुर्मू. कोणत्या माशाला महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा म्हणून दर्जा देण्यात आला आहे? Silver pomfret. Maharashtra राज्यात दोन हजार वीस ते एकवीसमध्ये पापलेट माशाचे उत्पादन किती टन झाले होते? चौदा हजार टन. कोणत्या संस्थेला अभिमत विद्यापीठाचा दर्जा दिला असल्याचे केंद्र सरकारने जाहीर केले आहे? N C E R T. Maharashtra राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? शालेय शिक्षण मंत्री. केंद्रीय कृषी आणि शेतकरी मंत्रालयाच्या माहितीनुसार देशात एक सप्टेंबरपर्यंत किती लाख हेक्टरवर खरीप पेरण्या झाल्या आहेत? एक पॉईंट सत्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी लाख हेक्टरवर. भारतीय वन सर्वेक्षण अहवालानुसार भारताने दोन हजार एक ते दोन हजार बावीस या कालावधीत आगीमुळे किती लाख वृक्ष आच्छादन गमावले आहे? तीन पॉईंट एकोणसाठ लाख वृक्ष आच्छादन. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.